नमस्कार मुलांनो मुलांनो आज आपण आलो आहोत सोलापूर विज्ञान केंद्र या ठिकाणी. सोलापूर पुणे महामार्गावर सोलापूरपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर सोलापूर विद्यापीठालगतच असलेलं विज्ञान केंद्र म्हणजे सोलापूरकरांसाठी एक आनंदाची पर्वणी देणारा प्रकल्प असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. विज्ञान जाणून घेण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेली विज्ञान gallery, three D theatre, science park यामुळे आनंदात आपल्या आणखी भर पडते. या पार्कबद्दल सर्व माहिती मी आज तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. या विज्ञान केंद्रामध्ये पाहण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण यामध्ये महत्त्वाचं असं पाहिलं तर आपण या ठिकाणी थ्री डी शो, त्यासोबत तारामंडळ आणि सायन्सवरती आधारित जी बाग आहे ती या ठिकाणी पाहू शकतो. तिकिटांचा दर या सर्वांसाठी सत्तर रुपयांचा आहे. सहल वगैरे येणार असेल तर या ठिकाणी कन्सेशन पण मिळतं. तर या सायन्स पार्कविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. तर मुलांनो, आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. आपण आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला वस्त्र प्रदर्शनाबद्दल अगदी डिटेलमध्ये माहिती पाहायला मिळते. म्हणजे अगदी कापूस तयार होण्यापासून सोलापूरमध्ये जे काही वस्त्र तयार केली जात होती किंवा चादरींची निर्मिती केली जायची त्या सर्वांचा इतिहास या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ज्या काही चादरी किंवा कलाकुसरीच्या वस्तू असतील त्याही तुम्ही प्रत्यक्षपणे या ठिकाणी पाहू शकता आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती तक्त्यांच्या रूपामध्ये किंवा विविध प्रकारच्या बोर्डच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आता या ठिकाणीच पहा, वस्त्र निर्मिती करण्यासाठी ज्या काही वेगवेगळ्या मशीन्स वापरल्या जात होत्या त्यासुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. काही छोट्या टॅबच्या माध्यमातून किंवा एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून बरीचशी माहितीसुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी पहा, कॉटन कल्टिवेशन म्हणजे कापसाची शेती कशी केली जाते त्या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्यासोबत या ठिकाणी रेशीम उद्योग याचीही माहिती आपण याच्या माध्यमातून पाहतो. त्यानंतर ही सर्व माहिती पाहून झाल्यानंतर आपल्याला वस्त्र निर्मितीतील विविध टप्पे असतील, प्राचीन काळामध्ये वस्त्र कशी तयार केली जायची, तर हे टप्पे पहा. या ठिकाणी सरकी काढणे असेल, पिंजणे असेल, त्यासोबत सूत कातणे असेल. तर सूत कातण्यासाठी जे काही सुरुवातीला चरखे वापरले जायचे त्या चरख्यांचे मॉडेलसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. सरकी कशा पद्धतीनं असते, त्यानंतर पुढील प्रोसेस काय होते, दोरा कसा तयार केला जातो, याबद्दलची डिटेलमध्ये माहिती आपण या ठिकाणी पाहू शकतो.
विणकाम करण्यासाठी कोणत्या मशिनी वापरल्या जात होत्या, त्या मशिनी कशा होत्या किंवा त्या हाताळायला जरी आपण पाहायचं म्हटलं तरी या ठिकाणी आपण पाहू शकतो. म्हणजे अगदी बारकावे लक्षात घेऊन या ठिकाणी वस्त्र निर्मितीचा संपूर्ण इतिहास या ठिकाणी रेखाटलेला आहे. यानंतर पहा, कापडावरील भरतकाम असेल, या ठिकाणी काही मॉडेल्स आपण पाहू शकतो आणि बाजूला त्या काळामध्ये जे काही साहित्य वापरले जायची तीही या ठिकाणी दाखवलेली आहेत. यानंतर वस्त्रनिर्मितीचा जो काही फोटो, चित्रे या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्यांची माहिती जी काही उपलब्ध आहे ती आपण वाचून याद्वारे समजून घेऊ शकतो. यानंतर पुढे आपण पाहिलं तर रंगकाम व छपाई, म्हणजे त्या काळामध्ये जे काही रंगकाम केलं जायचं किंवा वस्त्रांना कलर कसा दिला जात होता त्याचीही माहिती अगदी पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी वाचून समजून घेता येते. म्हणजे वस्त्रनिर्मितीच्या बाबतीतली संपूर्ण माहिती अगदी आधी काळापासून ते आतापर्यंतची माहिती आपल्याला या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या सायन्स सेंटरमध्ये पाहायला मिळते. आणि त्यानंतर आहे पहा सुईवरचे विणकाम. या ठिकाणी विविध प्रकारच्या सुया असतील, विविध प्रकारचे दोरे असतील, तेही या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि कातणी व विणकामाचा इतिहास सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो. अगदी सुरुवातीच्या काळापासूनची यंत्र, त्यानंतर कसा बदल होत गेला, या पद्धतीची यंत्र आपल्याला प्रत्यक्षपणे डोळ्याने पाहता येतात. यांची मांडणी अतिशय आकर्षकपणे आणि त्या त्या काळानुसार या ठिकाणी केलेली आपल्याला दिसून येते. या ठिकाणी पहा, मॅन्युअल स्पिनिंग मशीन असेल, या ठिकाणची ज्या ज्या प्रकारच्या मशीनी उपलब्ध होत्या त्या सर्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अशाच पद्धतीनं आपण या सर्व गोष्टी या ठिकाणी पाहू शकतो. यानंतर पुढे ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस त्या काळामधील किंवा खरोखरच कोणत्या पद्धतीची यंत्र वापरली जायची ती या ठिकाणी आपण हाताळून वस्त्र निर्मिती कशी केली जाते ते पाहू शकतो. आता या ठिकाणी काही वेगवेगळे प्रयोग आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी नळातील पाणी असेल किंवा खोलीपासून संदेश गेलेला असेल, असे छोटे मोठे प्रयोग आपल्याला जास्त प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळतात. पण त्याच्या अगोदर मित्रांनो, या ठिकाणी तारांगण म्हणून एक विशेष शो असतो तारामंडलचा. तर या तारामंडलमध्ये आपण या गोल फुग्यामध्ये बसून आतमध्ये रात्रीचं आकाश कसं दिसतं आणि या रात्रीच्या आकाशामध्ये आपल्याला राशी असतील किंवा ताऱ्यांची जी विविध माहिती असेल ती या ठिकाणी ऐकायला आणि प्रत्यक्षपणे पाहायला या ठिकाणी मिळते.
सूर्य उगवते ती पूर्व दिशा, सूर्य मावळते ती पश्चिम दिशा, ही दक्षिण दिशा आहे आणि ही उत्तर दिशा आहे. आपल्याला इकडे बघायचंय, जो तारा आपली जागा बदलणार नाही. ठीक आहे. जर तुम्ही प्लीज पडद्यावर बसला असेल तर पुढे सरका थोडस.
हा एक अद्भुत असा आविष्कार या ठिकाणी आपण अनुभव घेऊ शकतो.
तो नाही दिसतोय.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही भेट द्या.
दिसतंय चांदण्या?
हा.
दिसतंय?
हो.
परफेक्ट दिसतंय? दिसतंय इथं सगळ्या चांदण्या स्थिर आहेत, बरोबर आहे?
हो.
जेव्हा आपली पृथ्वी फिरते तेव्हा या बाकी सगळ्या चांदण्या अशा फिरल्यासारख्या जाणवतात आपल्याला. दिसतंय?
हां हां हां
आणि या ताऱ्याकडे लक्ष द्या, हा तारा आपली जागा बदलतोय का बघा.
हां.
बाकी सगळे तारे जागा बदलतायत, पण हा तारा आपली
यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपण जातोय फन सायन्समध्ये आणि सगळ्यात जास्त प्रमाणातील प्रयोग या फन सायन्समध्येच आपल्याला पाहायला मिळतात.
आता एका बाजून चला बघत.
या ठिकाणी पहा, उसळणारी तबकडी आपण पाहू शकतो.
उसळणारी तबकडी. दाब.
या ठिकाणी बटन दाबले की तबकडी कशा पद्धतीने उसळते आणि हे अशी का उसळते याबाबतची माहितीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
इकडे बघून दाब बाळा, दाब आता.
यानंतर पुढे पाहिलं तर वर सरकणारी ज्योत, आपण ज्योत अशा पद्धतीने कुठेही पाहू शकत नाही, ती ज्योत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. किंवा तरंगणारा चेंडू असेल, हा चेंडू अशाच पद्धतीने का तरंगतो याबाबतची माहितीसुद्धा आपण या ठिकाणी वाचू शकतो आणि समजावून घेऊ शकतो. म्हणजे असे छोटे छोटे प्रयोग अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मुलांना पाहायला मिळतात आणि त्यामागचं कारण, कार्यकारण भाव जो आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकतो. यानंतर तरंगणारी तबकडी असेल, असेच त्याच्याबद्दलची माहिती असेल ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
फ्लोटिंग डिस्क. दाब बटन. बंद आहे दिसतंय. दाब रे.
यानंतर कसरती दांडा, हे दांडे कशा पद्धतीने फिरतात आणि कुठंही स्पर्श काचेला या ठिकाणी होत नाही याबाबतची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला आणि वाचायला मिळते.
ए हलव ना ती.
यानंतर न्यूटनचा झोका नावाचा एक प्रयोग आहे. एक चेंडू ढकलल्यानंतर इतर चेंडू कशा पद्धतीने हालचाल करतात तेही या ठिकाणी आपण पाहू शकतो. यानंतर उष्णबिंदू याची माहिती आपल्याला पाहता येते. त्यानंतरचा जो प्रयोग आहे तो पहा, या ठिकाणी आपण याची माहिती, या प्रयोगाची माहिती आपल्याला वाचायला मिळते. म्हणजे अशाच पद्धतीचे लहान मोठे प्रयोग आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पाहायला मिळतात आणि विशेष म्हणजे मुलांना या ठिकाणी सर्व माहिती वाचून आपण ते सांगू शकतो.
एक मिनिट बाळा, थांबा. दाब बटन आता.
यानंतर two D three D images असतील त्या पहा, हे आकृती फिरल्यानंतर एक इमेज आपल्याला तयार झालेली दिसून येते आणि मुलं स्वतः या गोष्टी केल्यामुळं त्यांना त्या चांगल्या पद्धतीनं समजू शकतात.
दाबून धर ना. दिसतंय का चेहरा तयार झाला?
या ठिकाणी वळणारा मुखवटा आहे, हा एक नंबरचा मुखवटा पहा, आपण जिकडं जातो तिकडं तो मुखवटा वळतो असं आपल्याला वाटतं आणि हा दृष्टीभ्रम का आहे किंवा हे का होतं याबद्दलची सुद्धा माहिती आपण पाहू शकतो.
वाच तिथं काय आहे त्या उचलायचं ते.
यानंतर बादलीचा रेडिओ असेल तर हा प्रयोग काय आहे याबद्दलची माहितीसुद्धा आपण डिटेलमध्ये या ठिकाणी पाहू शकतो.
आभासी स्वरमंडल.
त्यानंतर आभासी स्वरमंडल असेल, या ठिकाणी याचा आवाज कशा पद्धतीने येतो तेही याच्यामध्ये हात फिरवल्यानंतर ते कसं वाजतं ते आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि हे असं का होतं याचीही माहिती आपण या ठिकाणी पाहू शकतो.
येथे नलिकांच्या काही जोड्या आहेत. सरक.
याचा आवाज तुम्हाला ऐकू येत असेलच.
म्हणजे मुलांच्या कल्पनाशक्तीला चालना देण्यासाठी हे अतिशय चांगल्या पद्धतीचं ठिकाण नक्कीच आहे. यानंतर आपण पुढील प्रयोग पाहूया. तर यामध्ये चुंबक ओळखा, यामध्ये विविध प्रकारचे चुंबक खाली ठेवलेले आहेत. त्याच्यासमोर लोखंडाचा किस असलेली एक छोटी तबकडी आहे, ते ठेवून आपण या ठिकाणी चुंबक ओळखा हा प्रयोग करू शकतो.
हे काय क्युरी बिंदू.
त्यानंतर क्युरी बिंदू असेल, याच याबद्दलची माहितीसुद्धा या ठिकाणी आपल्याला वाचायला आणि पाहायला मिळते. अशा पद्धतीचे बरेचसे प्रयोग तुम्हाला या फन सायन्स विभागात पाहायला मिळतील. यानंतर आपण पुढील प्रयोगाकडे जाऊया. या ठिकाणचा सगळ्यात आवडता प्रयोग म्हणजे ताटातील डोके.
डोकं दिसतंय.
आपण या ठिकाणी आतमध्ये गेल्यानंतर आतील बाजूने फक्त आपण डोके वर काढून ठेवलं तर आपल्याला असं दिसतं की इतर शरीर गायब झालेलं आहे आणि फक्त ताटामध्ये फळांसोबत एका व्यक्तीचं डोकं आहे.
एक जण जावा, एक जण उभा राहा तिथं. हा, उभा राहा तिथं.
यानंतर गमतीदार आरसे पहा.
चाल येते, उभा राहा
आपण आहे त्याच्यापेक्षा छोटं या आरशामध्ये दिसतो. आपण त्याच्यानंतरचा आरसा बघितला तर आपण उलट यामध्ये दिसतो आणि पुढील आरसा जर पाहिला तर त्या ठिकाणी आपण सरळ आणि उलटे अशा दोन्ही पद्धतीने या आरशामध्ये दिसतो.
इकडे या. अहो, उलट दिसतंय, उलट दिसतंय, उलट. <laughs> इथं छोटं दिसतंय.
म्हणजे अतिशय एक वेगळ्या पद्धतीची रचना, आरशांचे प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि ते गमतीशीर आहे.
यात तर दोन दिसतील.
यानंतर या ठिकाणी आपण रंगीत सावल्या पाहू शकतो. हे पहा, या ठिकाणी विविध प्रकारचे रंगीत बल्ब वापरून या ठिकाणी सावल्या पडलेल्या आपण पाहतो आणि एक वेगळ्या सावल्यांचा अनुभव आपल्याला या ठिकाणामध्ये घेता येतो.
थोडंसं. हां, रंगीत सावल्या दिसत. थोडं रंगीत सावल्या.
या ठिकाणी पहा, माझ्या सावल्या लाल किंवा जांभळे असेल हे आपण या ठिकाणी पाहतो.
हं, उभार उभार ना.
यानंतर द्रव स्फटिक काच म्हणून एक प्रयोग या ठिकाणी आहे, याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे.
हां, थांबा एक मिनिट, मला दिसू द्या. तेजू थांब,
एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला अशा दोन व्यक्ती उभा राहून जर ते बटन दाबलं तर ते काच काही वेळ वेळेला पारदर्शक होते आणि काही वेळेला हे झाकले जाते, म्हणजे पलीकडची व्यक्ती दिसू शकते आणि काही वेळेला दिसत नाही.
दाब आता. एक तेजू दाब.
यानंतर मयुरी रचना नावाची एक रचना या ठिकाणी आपण पाहतो. म्हणजे थोडक्यात समोर पाहिले की ती फिरते अशा पद्धतीच्या काही रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे असे छोटे छोटे महत्त्वाचे प्रयोग आणि त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहू शकतो. यानंतर या ठिकाणी अनंत विहीर नावाची एक विहीर आहे.
कोण नाही बाळा, ही छोटीच आहे.
तर ही विहीर काही बघितली की असं वाटतं की ही विहीर खूप खोल आहे, पण मुळात ही विहीर खोल नाही, पण ही विहीर अशा पद्धतीने खोल का दिसते याबाबतची माहिती आपण या ठिकाणी वाचू शकतो.
पण आपल्याला असं दिसतंय की ही एकदम खोल आहे.
म्हणजे पुन्हा पुन्हा परिवर्तित होऊन त्या दोन आरशांच्या माध्यमातून आपल्याला खोली अनंत असल्याचा या ठिकाणी भास होतो.
चार.
त्यामुळे ही विहीर खोल आहे असं आपल्याला पाहता क्षणी वाटतं. यानंतर होलोग्राम नावाचा एक प्रयोग आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर एक स्त्रीची आकृती हाडाच्या सापळ्यामध्ये रूपांतरित होत असलेली आपल्याला या ठिकाणी सुद्धा दिसू शकते. या फन सायन्समधून आपण बाहेर आल्यानंतर एक खूप अशी छान आणि मोठी बाग आपल्याला बाहेर पाहायची आहे. यामध्ये वैज्ञानिक प्रयोग खूप आणि चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी पाहता येतात. या ठिकाणी पहा, प्रतिध्वनी नलिका आहे. या ठिकाणी आपण जर ओरडलं तर वेगवेगळ्या प्रकारचे ध्वनी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
Hello.
पुढच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला सर्व शास्त्रज्ञांचे या ठिकाणी पुतळे आपण पाहू शकतो.
C V Raman, S Ramanujan, Jagadish Chandra Bose, Vikram Sarabhai, Homi Jehangir Bhabha, Satyendranath Bose, Birbal Sahni, Meghnad Saha. दिसतंय डाबा तिथं अजून काम चालू आहे त्याचं.
यानंतर काही प्रयोग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी पहा, मोजणीची सुरुवात कधी झाली, कोणकोणत्या देशामध्ये सुरुवात झाली, कोणत्या देशामध्ये कशा पद्धतीने मोजणी केली जायची, या अश-, अशा माहितीचे स्तंभ या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या माहितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला वाचायला आणि प्रत्यक्ष पाहायला मिळतात. पुढच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक डायनासोर पार्क दिसतो. विविध प्रकारचे डायनासोर आणि त्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यांचे मॉडेल्स, डायनासोर कोणकोणत्या प्रकारचे होते, कसे होते हे आपण या ठिकाणी पाहू शकतो. यांच्यासोबत फोटोसुद्धा घ्यायला खूप भारी वाटतं आणि मुलांच्या कुतूहलाचा विषय डायनासोर हा प्रत्यक्ष या ठिकाणी पाहिल्यासारखा एक आभास आपल्याला मुलांना देता येतो.
हे बघ, गवत काय लागलंय.
या ठिकाणी प्रत्येक प्रकारच्या डायनासोरची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर पुढील बाजूला जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी एक प्रयोग आहे पहा. मुलांना प्रत्यक्ष बसून त्या ठिकाणी आपण ते प्रत्यक्षपणे अनुभवाच्या माध्यमातून ते प्रयोग मुलांना दाखवू शकतो. या ठिकाणी पहा, संगीत कसं तयार होतं तेही या ठिकाणी दाखवलेलं आहे.
प्रत्येकाचा आवाज वेगळा आहे ना.
यानंतरचा प्रयोग पहा. या ठिकाणी एक सिसवा आहे आणि दोन्ही बाजूला बसल्यानंतर हा जो सिसवा आहे त्या सिसवाच्या मधून मधल्या बाजूला जे काही पाईप आहेत त्या पाईपमधून पाणी आपण बाहेर काढू शकतो.
ए बाळा बस तिथं. हा बस. हा बस. हां दाब खाली. दाब ना जोरात. बस ना त्याच्यावर.
हा खेळाच्या माध्यमातून काम सुद्धा होतं याचा एक जिवंत दाखला या ठिकाणी आहे पहा.
हां बस ना त्याच्यावरती.
आणि बसण्याचा मोह मला सुद्धा आवरला नाही. या ठिकाणी पहा, आपण जसा हा सिसवा खेळतो तसं यामधून पाणी बाहेर पडलेलं आपल्याला दिसून येतं. यानंतर पुढील बाजूला गेल्यानंतर या ठिकाणी आपलं वजन मोजण्याचं एक मापक आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण चालत जातो आणि त्या ठिकाणी वजनाच्या काही खुणा केलेल्या आहेत, त्याच्या माध्यमातून आपण आपलं वजन या ठिकाणी मोजू शकतो.
हे पण वजनच आहे.
म्हणजे मुलांच्या अनुभवाच्या माध्यमातून हे त्यांना दाखवता येतं.
तुझं का घे.
त्यानंतर झोक्यांचे विविध प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्यांची माहिती सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो.
नीट घे ना पायानं जरा. त्याची तू घेऊ नको.
म्हणजे आता या ठिकाणीच पहा, या ठिकाणी दोन झोके आहेत, ते वरच्या बाजूने अशा पद्धतीने एकाच फळीवरती अडकवलेले दिसतात.
घे तू पण आता.
म्हणजे एका व्यक्तीने झोका घेतल्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला झोका घ्यायची गरज नाही, आपोआप त्या व्यक्तीचा झोका हलायला सुरुवात होते आणि दुसऱ्या व्यक्तीचा झोका थांबला की दुसऱ्या व्यक्तीचा झोका या ठिकाणी चालू होतो.
इकडे ये ना जादू बघायला.
या ठिकाणी पहा, पिंजऱ्यातील पक्षी हा सुद्धा प्रयोग मुलांसाठी खूप एक कुतूहलाचा विषय आहे. एका बाजूला पिंजरा आणि दुसऱ्या बाजूला पक्षी. या ज्यावेळी आपण या ठिकाणचं हँडल फिरवतो त्यावेळेस आपल्याला असं दिसून येतं की तो पक्षी हा पिंजऱ्यामध्येच आहे की काय असं आपल्याला या ठिकाणी वाटतं आणि याबाबतची माहिती सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्यानंतर पहा, वेगवान गिरकी घ्या असा एक प्रयोग आहे.
तेजू ते जवळ घे.
या ठिकाणी दोन्ही बाजूला दोन वजन अडकवलेले आहेत.
ते पण वड जवळ.
ते वजन जवळ घेऊन या गिरकीमध्ये काय फरक पडतो आणि ते वजन लांब घेऊन या गिरकीमध्ये काय फरक पडतो याचा अभ्यास मुलं स्वतः या ठिकाणी बसून अनुभव घेऊन या ठिकाणी करू शकतात.
हम्म.
अतिशय चांगल्या प्रकारचे हे प्रयोग मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव देणारे प्रयोग या ठिकाणी ठेवलेले आहेत.
ते सरकव आता लांब लांब लांब. लांब केल्यावर स्लो होत. इकडे की जरा जवळ.
यानंतरचा प्रयोग आपण पाहूया, खोलीचे ज्ञान. या ठिकाणी सुद्धा पहा, खोलीचं ज्ञान कशा पद्धतीने होतं त्याची माहिती या ठिकाणी दाखवलेली आहे. एका बाजूने जर आपण पाहिलं तर तुम्हाला दिसते की हे दोन क्रिकेटर जे आहेत ते वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये आहेत, म्हणजे हे काही पूर्णाकृती नाहीत, वेगवेगळ्या पद्धतीचे तुकडे यांचे एका बाजूने मी तुम्हाला दाखवतो पहा.
सरक.
आता या चित्रातून पहिल्यांदा बघूया आपण. तर हे असं दिसतं की हे पूर्ण आहेत, पण मुलांना हे पूर्ण क्रिकेटर नाहीत, यांचे वेगवेगळे तुकडे आहेत, पण ते एकाच बिंदूतून पाहिल्यामुळं आपल्याला ते पूर्ण दिसतात.
दिसेल का दोन? त्यांचे तुकडे वेगवेगळे आहेत. या बाजूने वेगळं आहे, या बाजूने वेगळं आहे.
या ठिकाणी पहा, यांचे वेगवेगळे तुकडे करून या ठिकाणी अडकवलेले आहेत. यानंतरचा एक वेगळा प्रयोग आहे की आपण स्वतः बसून तबकडी उलट्या दिशेने फिरवली की आपण गोल फिरतो. हा एक प्रयोग या ठिकाणी दाखवलेला आहे आणि या ठिकाणी बसण्याचा मोह मला सुद्धा आवरला नाही. यानंतर आपण पुढच्या प्रयोगाकडे जाऊया. तर्फेच्या साह्यानं वजन उचलणं कसं सोपं झालं आणि त्याचा शोध कसा लागत गेला याबद्दलची माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवलेली आहे. यानंतर या ठिकाणी ध्वनीची निर्मिती पाईपच्या साहाय्याने कशी केली जाते तेही या ठिकाणी आपण प्रत्यक्ष वाजवून पाहू शकतो. तर मुलांनो, या ठिकाणी येथील सर्व माहिती संपलेली आहे. आपल्या कल्पनाशक्तीला वाव द्यायचा असेल तर नक्कीच सोलापूर विज्ञान केंद्राला एकदा भेट द्या. हे सर्व पाहण्यासाठी किमान दोन तासांचा वेळ लागतो. तर नक्कीच तुम्ही एकदा सोलापूर विज्ञान केंद्र या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष भेटून याची अनुभूती घ्या. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.